छत्रपती शिवाजी महाराजांची दक्षिण दिग्विजय मोहीम. दूर आंध्र प्रदेशातील एक प्राचीन सुप्रसिद्ध मंदिर. याच मंदिरात घडला एक अतर्क्य प्रकार. शिवरायांनी स्वतःचे शिर देवाला अर्पण करण्याचा निश्चय केला. पुढे काय घडले, केव्हा, कसा आणि कुठे घडला हा प्रसंग, याला पुरावे काय आहेत, त्या पुराव्यांचा अर्थ काय आहे, सादर आहे शिवचरित्रातील एक विलक्षण रहस्यमय पण अपरिचित हकीकत, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातील त्यांनी देवाला शिर अर्पण करण्याचा केलेला निश्चय ही एक अकल्पनीय हकीकत आहे. या विषयावर आजचा हा भाग बनवण्यामागे कारण आहेत दोन कमेंट. आपल्या चॅनेलवरील श्रीरामांची अयोध्या टिकवली होती शिवरायांच्या मराठ्यांनीच या व्हिडिओवर दोन कमेंट आल्या होत्या, त्या अशा: शिवाजी महाराजांनी श्रीशैलला जाऊन संन्यास घेतला होता हे खरे आहे का? याला काही पुरावे आहेत का? आता या प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी तो सर्व प्रसंग त्या हकीकतीच्या पुराव्यासह सादर करतो. आधी या घटनेमागील पार्श्वभूमी सांगतो. राजधानी रायगडावर राजाभिषेक संपन्न झाल्यानंतर अडीच वर्षांनी शिवराय फार मोठ्या सैन्यासह दक्षिण भारतातील मुलूख काबीज करण्याच्या मोहिमेवर निघाले. रायगडावरून निघाल्यानंतर महाराज आंध्र प्रदेशातील गोळकोंड्याला आले. गोळकोंड्याचा त्यावेळचा कुतुबशहा अबुल हसन तानाशहा याची महाराजांनी भेट घेतली. त्या भेटीनंतर महाराज सोळाशे सत्याहत्तर सालच्या एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात srishailmallikarjun या देवस्थानाला पोहोचले. आपल्याला माहितीच आहे, srishailmallikarjun हे आपल्या भारतातील बारा प्रसिद्ध ज्योतिर्लिंग मंदिरांच्या पैकी एक महत्त्वाचे मंदिर आहे. महाराज श्रीशैलला गेले त्यावेळी जो प्रसंग घडला त्याचे निरनिराळ्या बखरींमध्ये आलेले वर्णन आधी आपण पाहूया आणि शेवटी या घटनेचा नेमका अर्थ काय, महाराज संन्यास घेणार होते का वेगळेच काही करणार होते, या प्रश्नाचे उत्तर जाणून घेऊयात. शिवरायांच्या राजसभेतील अधिकारी कृष्णाजी अनंत सभासद त्यांच्या सभासद बखरीमध्ये लिहितात, महाराज मग श्रीशैलास आले. नीळगंगेचे म्हणजे कृष्णा नदीचे स्नान करून श्रीचे दर्शन झाले. तीर्थविधी झाला. राजी यांनी स्थळ देखून परम आनंद झाला की केवळ कैलास दुसरे असे स्थळ वाटले. तेथे हे देह श्रीस अर्पण करावे, शिर कमल वहावे ऐसे योजिले. ते समयी श्री भवानी अंगात आविर्भवली आणि बोलली जे तुझ ये गोष्टी मोक्ष नाही, हे कर्म करू नको, पुढे कर्तव्य ही उदंड तुझे हाते करणे आहे, असे सांगून श्री गेली. हे वर्तमान सावध झाल्यावरी राजियास कारकुनांनी सांगितले. मग श्रीस शिरकमल वहावे हा विचार राहिला.
थोडक्यात काय, कैलासाप्रमाणे वाटणारे श्रीशैलमचे ते पवित्र स्थान पाहून महाराजांना इतका परमानंद झाला की भारावून जाऊन महाराजांनी स्वतःचे शिर देवाला वहावे असे योजले होते. पण श्री भवानीने सावध करताच हा विचार महाराजांनी रहित केला, सोडून दिला. याच प्रसंगाची हकीकत सांगणारी दुसरी महत्वाची बखर म्हणजे एक्क्याण्णव कलमी बखर. ही बखर शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील एक मंत्री दत्ताजी त्रिमल वाक्यनवीस यांनी लिहिलेली आहे. या बखरीतील वर्णन असे आहे. दोहो दिवसा श्रीशैलास राजे गेले. त्या स्थळी नऊ दिवस होते. वैराग्य प्राप्त झाले. विभूती लावून सहस्त्र रुद्राक्ष परिधान करून श्रीदेवापुढे सभामंडपात बसले. शिरकमल श्रीशैलापुढे वहावे असा निश्चय जाणून रघुनाथ नारायण व सेनापती व सरदार सर्व मिळून रात्री सभोवताले राखण बसले. शस्त्रे लपविली. रघुनाथ पंतास महाराजांनी सांगितले की राज्या अंती नर्क प्राप्त आहे. तुम्ही माघारे देशास जाणे. दोघे पुत्र आहेत, एकास राज्यासनी बसवावे, चित्तास येईल ते करावे. हाच निग्रह करून महाराज त्या स्थळी बसले. त्यानंतर नाना प्रकारे शास्त्रातील पुराणातील साक्षी रघुनाथ पंतांनी थोर थोर ब्राह्मण बसवून सांगितल्या. मग नववे दिवशी सावध झाले. गंगेस पायऱ्या चिरेबंदी, धर्मशाळा बांधिल्या, धर्म बहुत केला. ब्राह्मण भोजने करून यात्रा सांग समस्त जाहल्या. त्यानंतर मजल दरमजल चंदी प्रांतास आले. एक्क्याण्णव कलमी बखरीतील या सर्व वर्णनाचा सारांश असा आहे. महाराजांना वैराग्य प्राप्त झाल्याने त्यांनी स्वतःचे शिरकमल श्रीशैलासमोर वहावे असा निश्चय केला. त्यामुळे सोबतच्या सरदार आणि मंत्र्यांनी शस्त्रे लपवून ठेवली आणि अखेर महाराजांना सावध केले. नंतर महाराज तिथून तामिळनाडूतील जिंजी प्रांताकडे गेले. आपण पाहिलेल्या या दोन्ही बखरीमधीलच मजकूर थोड्याफार फरकाने शिवदिग्विजय बखर, चित्रगुप्त बखर, चिटणीस बखर, शेडगावकर बखर, मराठा साम्राज्याची छोटी बखर अशा अनेक बखरीमध्ये दिलेला आहे. शिवदिग्विजय बखरीमध्ये महाराजांच्या चित्तास वैराग्य वाटून पुढे आपणास ईश्वर भक्ती घडणार नाही असे वाटून ते उदास झाले. त्यामुळे सर्व मुत्सद्दी यास परम संकट प्राप्त झाले. अखेर रघुनाथ पंतांनी तुम्ही तपश्चर्या करू म्हणता हे सर्वोपरी वाईट, अविचार न करिता चलावे असे म्हणताच महाराज सावध झाले असा मजकूर आहे.
यात महाराज उदास झाल्याचे सांगितले आहे. महाराज तपश्चर्या करतील असे रघुनाथ पंतांना वाटलेले आहे. महाराजांचा तसा काही विचार असल्याचे म्हटलेले नाही. तसेच या शिवदिग्विजय बखरीसह आताच आपण पाहिलेल्या सर्व बखरी शिवरायांच्या निधनानंतर पन्नास, पंच्याहत्तर, शंभर, दीडशे, दोनशे वर्षानंतर लिहिलेल्या आहेत. त्यामुळे त्या आपण बाजूलाच ठेवूयात. समकालीन पुराव्याच्या दृष्टिकोनातून सभासद बखर आणि एक्क्याण्णव कलमी बखर या दोनच बखरी महत्त्वाच्या आहेत, कारण त्या शिवरायांच्या पदरच्या अधिकाऱ्यांनी लिहिलेल्या आहेत. शिवछत्रपतींच्या दक्षिण भारत मोहिमेच्या पाऊलखुणा आणि पुरावे शोधत दोन हजार चार साली मी श्रीशैलमला गेलो होतो. श्रीशैलम मंदिरातील पुजारी आजही शिवरायांनी देवाला शिर अर्पण करण्याचा निश्चय केल्याचा प्रसंग आवर्जून सांगतात. या मंदिराचे उत्तर बाजूचे जवळपास ऐंशी फूट उंचीचे भव्य गोपूर शिवरायांच्याच आज्ञेने बांधलेले आहे. या गोपुराचे नाव आहे शिवाजी गोपुरम. याच गोपुरात देवडीच्या भिंतीवर शिवरायांचे एक शिल्प कोरलेले आहे. एका बाजूला तलवारधारी शिवराय, मध्ये शिवपिंडी आणि दुसऱ्या बाजूला पुजारी असे हे शिल्प आहे. या शिल्पातील शिवरायांच्या हातातील तलवार आपल्याला त्या प्रसंगाची आठवण करून देते. शिवरायांनी भक्त भाविकांच्या सोयीसाठी कृष्णा नदीला बांधलेला घाट आज श्री गंगेश घाट या नावाने प्रसिद्ध आहे. ही सर्व शिवभक्तीपोटी शिवरायांनी केलेली कामे आपण आजही पाहू शकतो. श्रीशैलमला घडलेल्या त्या अकल्पित घटनेची आठवण या वास्तू पाहून नक्कीच आपल्याला होते. शिवछत्रपतींच्या भोसले घराण्याच्या सिसोदे वंशाचे नाव सिसोदे कसे पडले याचे दोन महत्त्वाचे उल्लेख आहेत. शिवकालीन प्रसिद्ध कवी भूषण त्यांच्या शिवराजभूषण या काव्यग्रंथात लिहितात, महावीर ता बंस में भयो एक अवनीस, लियो बिरद सिसोदिया दिया ईस को सीस. म्हणजे या वंशात असा एक महान वीर राजा होऊन गेला ज्याने ईस को म्हणजे ईश्वराला सीस म्हणजे शिर देऊन सिसोदिया हे बिरुद प्राप्त केले. शहाजीराजांच्या पदरचे कवी जयराम पिंडे त्यांच्या राधा माधव विलास चंपू या काव्यात लिहितात, करणिया को कह्यो करतारने सिसोदिये कुल सिसो दिसो दिये है. याचा अर्थ ज्याने देवाला आपले शीस म्हणजे शीर्ष म्हणजे शिर दिले ते कुळ सिसोदिया नावाने ओळखले जाते. हे आहेत सिसोदिया नावामागील शिवरायांच्या काळातील कवींनी दिलेले कारण. आदिशक्ती श्रीराम वरदायिनी या रघुनाथ राजापुरे यांनी लिहिलेल्या पुस्तकात रत्नागिरी जिल्ह्यातील शिरसाट भोसले यांच्याबद्दल माहिती दिली आहे ती अशी: या भोसले घराण्यातील मूळ पुरुषाने श्रीशैल मल्लिकार्जुनाच्या भक्तीच्या सत्व परीक्षेस उतरण्यासाठी आपल्या भोसले घराण्यातील साठ पुरुषांची शिरकमळे शिवचरणी अर्पण केल्याचा इतिहास आहे.
कोकणातील सात गावचे भोसले म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या भोसल्यांना शिरसाट भोसले का म्हणतात त्याचे हे कारण आहे. भोसले घराण्याशी संबंधित देवाला शिर अर्पण करण्याबाबतचे हे तीन उल्लेख आपल्या विषयाशी संबंधित असल्यामुळे इथे सांगितले आहेत. आता मुख्य मुद्द्याकडे वळूया. आपण पाहिलेल्या त्या दोन्ही बखरीतील त्या विलक्षण प्रसंगाच्या वर्णनातून एक बाब अगदी स्पष्ट कळते, ती म्हणजे महाराजांना श्रीशैल पाहून एक तर परमानंद झाल्यामुळे किंवा वैराग्य प्राप्त झाल्यामुळे पुढचा शिरकमल देवाला वाहण्याचा निश्चय महाराजांनी केला होता. तो निश्चय तिथेच त्यावेळीच रहित झाला आणि हा प्रसंग पूर्णपणे संपला. आता यामध्ये महाराजांनी संन्यास घेण्याचा निश्चय केल्याचा किंवा त्यांच्या मनात संन्यास घेण्याचा विचार आल्याचा एका शब्दानेही उल्लेख नाही. हेच आणखीन जरा फोडून सांगतो. वैराग्य आणि संन्यास यातील नेमका फरक कसा आहे ते बघा. विरक्त या शब्दाचा अर्थ आहे उदासीन, अनासक्त किंवा निरीच्छ, आणि वैराग्य या शब्दाचा अर्थ आहे पूर्ण उदासीनता, अनासक्ती किंवा निरीच्छता. याचे आपल्या सर्वांच्याच अनुभवाला येणारे एक उदाहरण सांगतो. एखाद्या मरण पावलेल्या व्यक्तीचे स्मशानात दहन होत असताना किंवा अंत्यसंस्कार होत असताना आपल्यासह सर्वांचा शेवट असाच होणार हे सत्य आपल्या मनाला अगदी जोराने भिडते. या विचारामुळे आयुष्याबद्दल, संसाराबद्दल आपल्या मनात तात्पुरती विरक्ती निर्माण होते. यालाच स्मशान वैराग्य असे म्हणतात. आणि हे वैराग्य स्मशानातून बाहेर पडेपर्यंतच टिकते. बाहेर आले की लगेच चहाची आणि पुढच्या कामांची आठवण होतेच. यावेळी आपल्या मनातील ते स्मशान वैराग्य पूर्णपणे पुसून गेलेले असते, नाहीसे झालेले असते. मनुष्याला वैराग्य किंवा विरक्ती येते तर संन्यास घेतला जातो. विरक्ती किंवा वैराग्य येणे ही एक भावना आहे, मनाची अवस्था आहे. तर संन्यास घेणे ही प्रत्यक्ष करावयाची कृती आहे. संन्यास घेतला तर त्याप्रमाणे पुढे तशा पद्धतीने वागायचे आहे. महाराजांनी श्रीशैलमला वैराग्य प्राप्त झाल्यावर महादेवाला स्वतःचे शिरकमल अर्पण करण्याचा निश्चय केला होता. संन्यास घ्यायचा निश्चय अजिबात केलेला नव्हता किंवा तसा विचार सुद्धा त्यांच्या मनात आला नव्हता. तर शिरकमल देवाला व्हायचा विचार आला होता. हे तर आपण पाहिलेल्या त्या दोन बकरींमधील मजकूरच आपल्याला सांगतो. तेव्हा महाराजांच्या संन्यासाची कथा ही बिनबुडाची आहे, तिला कसलाही आधार नाही. शिवरायांच्या चरित्रावरील कोणत्या पुस्तकात शिवरायांना तपस्वी होऊन राहिलेले आयुष्य घालवावे असे वाटल्याचं मजकूर आहे ते आता आपण पाहूया. शिवचरित्रावर वा सी बेंद्रे, दी व्ही काळे, सेतू माधवराव पगडी, बाबासाहेब पुरंदरे, निनाद बेडेकर, विजयराव देशमुख, ग भा मेहेंदळे अशा अनेक मान्यवर संशोधकांनी पुस्तके लिहिली आहेत. यातील कुणीही शिवरायांना संन्यासी व्हायची इच्छा झाली होती असे लिहिलेले नाही. मात्र कृ अ केळुसकरांनी त्यांनी लिहिलेल्या शिवचरित्रात तसा उल्लेख केला आहे. केळुसकरांचे एकोणीसशे वीस साली प्रकाशित झालेले हे शिवचरित्र महाराजांच्या मराठीतील सर्वात पहिल्या सविस्तर शिवचरित्रांपैकी एक म्हणून प्रसिद्ध आहे. या पुस्तकातील मजकूर असा आहे. शिवरायांच्या अंगात विलक्षण भक्तिभाव प्रज्वलित झाल्याने त्यांनी देह अर्पण करायचे ठरविले, पण श्री भवानी देवी त्यांच्या अंगी संचारली आणि म्हणाली की स्वधर्म रक्षणासाठी तू निर्माण झाला आहेस, यास्तव असे साहस करू नकोस. महाराज सावध झाल्यावर त्यांनी आत्मयज्ञ करण्याचा विचार रहित केला, परंतु अशा पूज्य व रम्य स्थानी राहून तपस्व्याची वृत्ती धारण करावी व आमरण तपश्चरण करून शेष जीवित घालवावे अशी इच्छा त्यास झाली. केळुसकरांच्या पुस्तकातील या लिखाणात मूळ बखरीमध्ये कुठेही उल्लेख नसलेला शिवरायांना तपस्वी होऊन आयुष्य घालवायची इच्छा झाली असा चुकीचा अर्थ काढलेला आहे. दुसरे पुस्तक आहे रणजित देसाई यांची श्रीमान योगी या नावाची सुप्रसिद्ध कादंबरी. श्रीशैल मंदिरातील प्रसंगासंबंधी या कादंबरीतील मजकूर असा आहे. देवाच्या मंदिराकडे बोट दाखवीत राजा म्हणाले, महाराज तो आम्ही कुठले? आता आमचे राजेपण संपलं. आता उरलेले आयुष्य आम्ही इथेच घालविणार. ईश्वरचरणी उरलेले आयुष्य घालवावं असं वाटतं. ही इच्छा आता तुम्ही पुरवा. आताच आपण पाहिलेल्या फक्त या दोन पुस्तकातच शिवरायांना तपस्वी होण्याची आणि पुढचे आयुष्य त्या प्रकारे घालवायची इच्छा झाली होती असे वर्णन केलेले आहे. आपण आधीच पाहिल्याप्रमाणे मुळात सभासद बखरीनुसार वैराग्य प्राप्त झाल्याची घटना घडलेलीच नाही, तर एक्क्याण्णव कलमी बखरीत वैराग्य आल्याची हकीकत आहे, पण त्या वैराग्यामुळे महाराजांनी बैरागी किंवा संन्यासी होण्याचा विचार केलाच नव्हता, तर देवाला शिर व्हायचा निश्चय केला होता हे स्पष्ट दिसते आहे. यामुळेच महाराज संन्यास घेणार होते असे म्हणणे पूर्ण खोटे ठरते, बखरीतील मूळ वर्णनाशी प्रतारणा करणारे ठरते आणि प्रत्यक्ष शिवरायांच्या चरित्रात खोटी कहाणी घुसडायचा हा बिनबुडाचा बिनपुराव्याचा प्रकार ठरतो. श्रीशैलमच्या त्या विलक्षण प्रसंगानंतर दक्षिण भारत मोहिमेत प्रचंड पराक्रम गाजवून विस्तीर्ण मुलूक ताब्यात घेऊन अनेक बलाढ्य शत्रूंचा सडकून पराभव करून शिवरायांनीच त्या शत्रूंना वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम स्वीकारायला पत्करायला भाग पडले होते. याच मोहिमेनंतर शिवरायांनी त्यांचे तंजावरचे धाकटे सावत्र बंधू एकोजीराजे यांना एक पत्र लिहिले होते. त्यामध्ये महाराज एकोजीराजांना म्हणतात, आम्ही तुम्हाला वडील मस्तकी असता चिंता कोणे गोष्टीची आहे? तुम्ही पुरुषार्थ कीर्ती अर्जने वैराग्य उतारवयी कराल तेवढे थोडे. आज उद्योग करून आमासही तमासे दाखवणे. इथे शिवराय उदास वृत्ती धारण करून राहणाऱ्या एकोजी राजांना वैराग्य हे उतारवयात योग्य असते हे सांगत आहेत. आता हे तर शिवरायांचे स्वतःचे पत्र आहे. आपण सुरुवातीला पाहिल्या त्या बखरी आहेत. बखरींच्या पेक्षा प्रत्यक्ष त्या काळच्या पत्राचे महत्त्व फार मोठे असते, कारण तो समकालीन अस्सल आणि खुद्द त्या व्यक्तीने दिलेला त्या प्रसंगाचा पुरावा असतो. जरी असे असले तरी जर आपण बखरी सुद्धा विश्वसनीय मानल्या तर वैराग्य प्राप्त होऊन देवाला स्वतःचे शिरकमल अर्पण करण्याची भावना शिवरायांना होणे ही घटना म्हणजे शिवरायांना तात्पुरती पण अगदी टोकाची अशी विरक्ती आल्याचा प्रसंग आहे. यातून आपल्याला दिसते ती शिवरायांची अत्यंत प्रखर अशी शिवभक्ती. ही भक्ती इतक्या टोकाची की जर आयुष्य संपावे तर ते श्री महादेवासमोर संपावे अशी ही पराकोटीची उच्च भावना. तर मित्रांनो, असा हा बखरींमधून आलेला श्रीशैलमला महाराजांना विरक्ती येऊन त्यांनी तिथल्या श्री महादेवाला शिरकमल अर्पण करण्याचा निश्चय केलेला प्रसंग आणि त्याचे मूळ पुरावे. महाराजांच्या आयुष्यातील या अतर्क्य घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये जरूर नोंदवा. हा सर्व इतिहास, त्यातील पुरावे आणि त्यांचे स्पष्टीकरण हे सर्व तुम्हाला आवडले असेल, नवीन वाटले असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा तर सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.